हिवाळ्यात आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतोही आणि खातोही, पण हा जो लाडू आहे ना यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक आणि व्हिटॅमिन ई आहे. त्याचबरोबर यामध्ये हेल्दी फॅटस असल्यामुळे शरीरातील सूज पण हा कमी करतात. चला तर बघूया कसं बनवायचं. तर मी इथे थोडे थोडे ना सम प्रमाणात सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड्स घेतले. हे छान टम्म फुगेपर्यंत ना परतवून घ्यायचं, एकदम क्रिस्पी होतात. आता माझ्याकडे सीड्स थोडे कमी होते त्यामुळे मी थोडेसे तीळ यामध्ये वापरलेत. तर हे तीळ पण आपल्याला छान फुगेपर्यंत परतवून घ्यायचं, रंग चेंज नाही करायचा. तीळ छान भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकलं आणि अर्ध्यापेक्षा जरा जास्त पाऊण वाटी असे खजूर घेतले होते मी, बिया काढून घेतले. एक मिनिटभर आपल्याला हे असं मऊ होईपर्यंत परतत राहायचं आहे. आता ते मिश्रण थंड होईपर्यंत आपण हे सीड्स थोडेसे बारीक करून घेऊ, म्हणजे जो चिकटपणा आहे ना लाडू छान वळला पण जाईल आणि अख्खेच असे ठेवले ना तर ते पडतात, त्यामुळे थोडंसं मोठमोठंच वाटून घ्यायचं. आपण शेंगदाण्याचं कूट करतो ना तसं केलं. आता हे वाटलेलं मी त्या खजूरचं जे जास्त थंड नाही झालं, गरम गरमच आहे मिश्रण, त्यामध्ये ओतलं आणि मिक्स करून घेतलं. मिक्स करताना पटापट मिक्स करायचं आणि लाडू ओळायचं. नंतर ते जसं घट्ट होईल ना जास्त ड्राय होतं. वरतून मी पंपकिन सीड्स आणि ते तीळ पण टाकले. आता ह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, हे सगळं झाल्यानंतर कुठल्या पण असा मोल्डमध्ये तुम्ही ज्या आकारचे तुम्हाला वड्या पाहिजेत, लाडू किंवा बर्फी, तर मी तर बर्फी पण करून घेतली, पण माझ्या मुलांना बर्फीच्या शेपपेक्षा ना लाडू खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी हे थोडं केलं आणि मग लाडूमध्ये थोडं कन्वर्ट केलं. तर तुम्ही बर्फी पण बघू शकता, छान आपण दोन मिनटं सेट करायला ठेवली ना, चाकूच्या सहाय्याने काढल्यानंतर व्यवस्थित बर्फी निघली होती. आणि हे इथं हे लाडू केले होते. हे लाडू ना मी आता हा परवा दिवशी बनवले होते आणि आजच्या दिवशीपर्यंत ना तो एकही लाडू माझा उरलेला नाही आहे, इतके छान झाले होते. कारण यामध्ये आपण ना गूळ ॲड केला आहे ना साखर, फक्त खजूरमुळे इतका छान गोडवा येतो ना आणि त्यामुळेच हे सुपर हेल्दी होतात. चला मग पटकन लाईक करा आणि रेसिपी ट्राय करा.